घेतलेला निर्णय चुकलाय की बरोबर आहे हाच विचार करतोयस ना?
नाही असं काय नाही चिमणे, अगदी पाऊस यायला लागलाय ना म्हणून थांबलोय.
दादा, तू तसं काही नाही म्हणतोस ना तेव्हाच तुझ्या मनात काहीतरी चालू असतं. दादा, आपल्या घरात काय सतरा माणसं आहेत का? फक्त तू आणि मीच आहे ना? मग तुझ्या मनात जे काही आहे ते सांग मला.
काय बोलू चिमणे आता?
आता हे पण मीच सांगू का?
तसं नाही चिमणे, अगं तू पोरगी बघायला जायचं म्हणून सगळं आवरलंस, सगळी तयारी केलीस आणि मी ऐन टायमाला नाही म्हटलं, मग तुला राग आला असेल ना?
हां, झाला मला त्रास. पण तू मुलगी बघायला जायला नाही म्हणलास, त्याच्या मागं काहीतरी कारण असेल ना? ते कारण मला सांग.
कारण
हां, कारण का सांगू शकत नाहीस?
चिमणे, मी तुला काय सांगू आणि कसं सांगू? तू फक्त आहे ना तू या दादावरती विश्वास ठेव, फक्त थोडे दिवस थांब, मी तुला सगळं सांगतो.
बर सांग. पण दादा, सुमी दीदीमुळं तर असं नाही ना बोललास? तिच्यामुळे तर तू नाही बोलला नाहीस ना?
नाही नाही चिमणे, तसं काय नाही, मला फक्त पोरगी बघायला जायसाठी ती वेळ योग्य वाटत नव्हती आणि माझ्या डोक्यात जरा दुसरा विचार चालू आहे ग, म्हणून मी नाही म्हटलं.
बर दादा, त्यांना मी काल फोन केला होता की प्रॉब्लेम झालाय म्हणून, तर तिची आई बोलली काय हरकत नाही, तुम्ही आता कधी पण या. म्हणजे तू त्यांना आवडलायसच ना?
होय.
पण दादा, कुणाच्या आयुष्याला तडा जाईल असं काय करू नकोस, कुणाच्या मनातून उतरू नकोस आणि स्वतःच्या स्वार्थासाठी काहीच करू नकोस.
होय चिमणे.
दादा, तुझ्या डोक्यात जे काय आहे ते डोक्यातलं सगळं काढून टाक, काय आहे ते. मग आपण तुझं लवकर लग्न करू.
लग्न?
होय, लग्न.
मग अहो जावई बापू बोलते ते बरोबरच आहे. खरं तर हिला कामालाच पाठवायला नाही पाहिजे होती. कामाला गेली आणि तिथल्या त्या तसल्या बायका काम करता करता ते विषय निघायचं, तेच ऐकायचं आणि तेच घरात करायचं. जावई बापू पहिले हिचं काम बंद करा, बदल हिची नाटकं.
ए तू शांत बसा, तोंडात एक शब्द काढायचा नाही. माझ्यावर वाईट कोणच नाही. नाहीतर
अगं
तुला मी सांगून ठेवते, तू का आलास इथं, जा इथून.
अगं सुमा.
आबा तुम्ही तर काय बोलूच नका, उगाच मी रागाच्या भरात तुम्हाला काहीतरी बोलेन, त्याचं तुम्हालाच वाईट वाटेल.
अगे सुमे, अगं बास झाली की तुझी मानमानी. हा घरी मला तिथं बोलतीस ती बोलतीस आणि इथं आल्यावर आईबापालाही बोलतीस होय ग.
ओ तुम्ही तर शांतच बसा, तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये मला.
हे बघा हे असलं आहे, काय बोलायला गेलं की ऐकायचं नाही, स्वतःच्याच मनाचं करायचं. आणि आता तर काय डोक्यात वेगळंच खूळ घेतलंय, वेगळं व्हायचं.
खूळ खूळच लागले मला आता. आणि आपला दिवस बदलल्यापासून तुम्ही कधीतरी प्रेमानं वागलाय का आमच्याशी? मला वेदला कधीतरी माया दाखवली का? नुसतं यायचं, दारू प्यायचं, दंगा करायचा, मारायचं, एवढंच करतायसा तुम्ही. असं होतंय व्हय संसार?
काय बी काय म्हणायला लागलीस? कधी पिऊन आलो मी? हा आणि कधी मारलं तुला? ते कधी कामाचं लोड असल्यावर ते तेवढं थोडंसं पितोय.
काम काय काम करतायसा तुम्ही? जरा सांगा की तुमच्या सासऱ्याला काय काम करतायसा ते.
हां हां सांगतो की काम म्हणजे बारवर काम करतोय मी आणि ते लोकांना जागा दाखवतोय. अशी लय काम आहेत माझ्या मागं.
हा हा बरं जावाय ते समजा असू द्या, पण मी काय म्हणतोय सुमा, हा म्हणजे दोघाला पण सांगतो हे जरा डोक्यातनं विचार काढून टाका आणि दोघांनी पण तुमचा संसार कसा चांगला होईल ही बघा. आता ह्याच्या पुढं मी काय.
आबा ह्याच्या पुढे तुम्ही काही बोलू शकत नाही हो. तिथं पोरगी जाचाना मेली तरी तुम्हाला काय फरक पडतो?
अगं सुमे,
बास झाला आता, तू तर काय बोलूच नकोस. माझा निर्णय फायनल झालाय आता, आणि माझ्या निर्णयाच्या कोणी आड येईल ना त्याला पण मी कोर्टात खेचीन.
ए सुमे, लय होतंय बरं का तुझं. हा आणि वेगळं होऊन काय करणार नाहीस का तू? हा इथं माझ्या पोराचं कसं व्हायचं?
तुमचा मुलगा, अहो नऊ महिने मी वाढवलंय त्याला पोटात, आणि तुमचा मुलगा म्हणताय होय? तसं पण माझा वेद तयार आहे, मी कुठं पण जाईल तिथं यायला. आणि तुम्ही जाताय की पैसे घेऊन लोकांचे, तेव्हा मीच सांभाळते ना त्याला. त्याची काळजी तुम्ही नका करू, मी सांभाळते त्याला.
अहो काय पण कशी बोलायला लागल्या, पुढच्या आयुष्याचा विचार केलाय काही ना? सांगा तुम्हीच जरा समजावून.
ए तू गप्पच बस, चांगलाच निर्णय घेतलाय मी आणि मी चांगली मस्त निवांत जगेन.
ए तुझ्या आईला तुझ्या घे निर्णय तू.
अहो
हा तुला दाखवतो मी काय चीज आहे ती. लय मानमानी झाली तुझी. ओ ठेवून घेऊ नका हिला, द्या हाकलून. ये मागे येस ने.
हाव जावय.
काय करायचं शंकर? ते किती वेळ असंच थांबायचं आहे? कारखान्यावर पण जायचं आपल्याला.
दिप्या, तुला जर लय घाई असेल तुझा कारखान्यावर, माझी नाही यायची इच्छा.
तुझी लगीन करायची इच्छा नाही, कुठं जायची इच्छा नाही, काय खायची इच्छा नाही, कामावर जावं वाटत नाही. आता तर म्हणतोस की कामावर येतच नाही. नाही काय ना, कारखाना काय माझ्या बाचा नाही आणि तुझ्या बी बाचा नाही, कामावर तर जायला लागणारच.
अरे दिप्या, जरा मला समजून घे की रे.
अरे एवढा दिवस झाला तीच करत आलो, नाही अजून बी घेतो समजून, पण तुझं म्हणणं काय आहे ती तरी सांग.
मला सुमी सगळं लग्न करायचं आहे.
काय बोललास?
तुझे ऐकलं तेच मी बोललोय, मला सुमी सगळं लग्न करायचं आहे. अरे मी तिला किती प्रेम दिलं, पण काय करणार ना, ती माझी नाही होऊ शकली. पण देवानं परत सगळं घडवून आणले, माझी तडप बघून, माझ्या आयुष्यासंग चाललेली कुस्ती बघून.
देवानं सगळे घडवून आणलं आणि ह्याच्या मागे जर दुसरं कारण असेल तर?
दुसरं काय कारण असणार आहे?
बघ शंकर, काही गोष्टी अशा लगेच समजत नाही. काय कारण असेल ते मला पण नाही कळणार, पण जसं तू म्हणतोयस तसं तुझ्या बाजूनं, पण जर सुमीच्या बाजूनं काही वेगळं असलं तर?
अरे सुमी अजून माझा विचार करते, अजून माझ्या आठवणीत रमती, माझं प्रेम नाही ती विसरली.
अरे शंकर, पण ही सगळं अजून अदृश्य रूपात आहे. तू तिच्या पुढे गेला नाहीस ना तिच्या संग बोलला आहेस. किती वर्ष उलटून गेली शंकर. माणसं बदलतात शंकर.
पण माझी सुमी नाही बदलणार.
ती सगळं सोडून तुझ्याकडे येईल.
अरे का नाही येणार? नक्की येईल. मी अजून पहिल्यासारखं तिच्यावर प्रेम करीन.
शंकर, तिला एक लहान मुलगा आहे.
अरे माझं पोरगा म्हणून समजेन त्याला.
आणि हे सगळं समाजाच्या नजरेत कसं दिसेल?
अरे समाजात काय, समाजात जे चांगलं आहे ना ते काय वाईट दिसतं.
म्हणजे तुझा निर्णय ठरलाय तर?
होय, आता असंच होणार.
अरे पण त्याआधी तुला तिच्या समोर जायला पाहिजे ना.
अरे जाईन पुढं, बोलीन तिच्या संग, तिचं मन जाणून घेईन.
पण जसं आपल्याला वाटतंय ते तसंच आहे का हे पण बघितलं पाहिजेच की. त्यांना तुला समजेल की जशी कॉलेजमध्ये तुझी सुमी होती ती तशीच आहे का अजून पण.
ते प्या मग घेऊया जाणून. आता जी काय होईल ती फायनलच होईल.
सुमे, तुझी बोलायची इच्छा नसेल तर नको बोलूस, पण ऐकून तर घे माझं. मला पहिला मुलगाच झाला होता गं, पण ती पोटातच मेला. पूर्ण खचून गेले होते ग मी. पोटात मूल मरतं तेव्हा एका आईची भावना तुला माहीत आहे, तू समजून घेऊ शकतेस, कारण तू पण एका मुलाची आई आहेस. तुझ्या आबांनी मला लय धीर दिला, लय समजून सांगितलं. परत तू झालीस आणि डॉक्टर बोलले इथून पुढं तुम्हाला मुलंच होणार नाही. पण पण मला मुलगा पाहिजे होता ग. कधीच तुला जीव लावला नाही, कधीच आईचं प्रेम दिलं नाही. पण पण ह्यो माझा मूर्खपणा होता. मी अडाणी डोक्याची, चौथी शिकलेली, दुनियेत काय चाललंय माहीत नाही का तुझ्या मनात काय चाललंय ते माहीत नाही. कायम तुला बांधून ठेवायचा प्रयत्न केला. सुमे, सुमे, मी चुकले ग, चुकले. सुमे, आम्ही आई वडील मुलांवर आवाज वाढवतो तेव्हा आम्हाला काय वाटत नाही ग, पण आमचीच मुलं आमच्यावर आवाज वाढवतात तेव्हा आमच्या सगळ्या चुका कळून येतात बघ आम्हाला. सुमे, आज तू माझी खरी चूक दाखवून दिलीस. तुला जर वाटलं तर या आईला मोठ्या मनानं माफ कर ग. बोरे, तुला एक आई म्हणून सांगते, तुला जे मनाला वाटेल ते कर. सुमे, मी तुझ्या पाठीशी आहे. जे पण काय होईल ते चांगलंच होईल. तुझी आणि तुझ्या पोराची काळजी घे.
सुमी, परमाया जिंदगीची वाट लावली या सुमीनं. वाघ आहे वाघ. हा, असं सोडणार नाही तिला, बघून घेतो तिला. हम्म.
दादा बसू का?
हा?
बसू का म्हटलं?
बस बस बाबा बस, माझ्या कुठं बापाचा बार आहे, बस.
भैया एक स्प्राईट द्या हो.
स्प्राईट? <laughs> अरे बाबा, स्प्राईट प्यायला आला काय इथे? हा, अरे लोक इथं दुःख इसरायला, मनातल्या गोष्टी इसरायला, अरे चिल मारायला तर चिल, आणि तू तू इथं स्प्राईट प्यायला आला होय.
हो, दहा रुपयाला काहीतरी दुःख पाहिजे ना.
हा, हे बरोबर बोलला तू, माणसाला दुःख पाहिजे. अरे माझ्या वाटला देवानं तर सगळं दुःखच भरले. ए देवा,
दुःख? कसलं दुःख?
कसलं दुःख? अरे कसलं नाही ते विचार.
का हो, काय पैसे गेला का?
पैसे? अरे ज्वेलरी होती माझी, ज्वेलरी होती पार्टनरशिप मध्ये. अरे आपण लय फार्मात होतो. तुला सांगतो, माझ्या इतका पैका कुणीच बघितला नसेल. हा, नंतर माझं लग्न झालं, माझं सगळं चांगलं चालू होतं, पण मला पण मला माझ्या मित्रानं धोका दिला. माझ्या बसलं होतं ते सगळं घेऊन गायब झाला. मला फार लुटला त्यानं. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये माझा बाप बी गेला.
अहो दादा, माणसं येते ती जाते ती.
हा, पण आपण हरलो ना, आपण बार टाकला, पण त्याच्यात बी मला माणसाने फसवलं, मला दारूची सवय लावली, माझ्याकडून बार काढून घेतला. तुला सांगतो, मैत्री असावी तर ते पण कट्टर असावी. माझे मित्र भडवे साले मला लुटून गेले, मला पर मोकळा केला रे. मला या नादाला लावलं, येऊन नाद लय बाद रे, लय बाद. साला सोडायचा प्रयत्न करतोय पण काय सुटत नाही. सोडायचा प्रयत्न केला की पैसा, टेन्शन याच्यामुळे सुटतच नाही बघ.
मग तुमच्या बायकोनं तुम्हाला सांभाळून घेतलं असेल ना?
बायको सुमी, सुमी नाव आहे तिचं. तिचं लग्न तिच्या मनाविरुद्ध झालं, मी तिला आवडतही नसल तरी पण तिनं माझ्यासोबत संसार लय चांगला केला बघ. अरे माझ्याकडे पैसा असू या नसू तरी तिनं लय सांभाळलं मला, लय प्रेम केलं माझ्यावर. आम्हाला एक मुलगा झाला. नंतर माझी वेळ वाईट चालू झाली आणि पुन्हा मी माणसाचा हैवान झालो, तिला त्रास द्यायला लागलो. अरे एवढं होऊन पण तिने मला काय बी बोलली नाही बघ. उलट ती कामाला जायला लागली, अरे घर सांभाळायला लागली. पण आता
पण आता काय?
आता अहो आता ते वेगळं व्हायचं म्हणते. अहो माझं लय प्रेम आहे तिच्यावर, लय प्रेम आहे हो. फक्त माझ्या परिस्थितीनं मला घेरले, त्याच्यामुळं माझी अवस्था झाली बघा अशी. अहो ती सोडून गेली तर मी कसं जगू तिच्या विना, सांगा की. सुमे, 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 सुमे.
शंकर.